राज्याच्या विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. परिणामी राज्यात सर्वच पक्षामध्ये आणि महाविकास आघाडी महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत दररोज नवनवीन चर्चा, दावे प्रतिदावे समोर येत आहे. मात्र जागा वाटपासोबतच एका विषयाची देखील चर्चा मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षामध्ये अंतर्गतरित्या सुरू आहे. वरवर जरी महाविकास आघाडी आणि महायुती एक असले असं दाखवत असले तरी त्यांच्यात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मोठ्या प्रमाणात धुसफूस सुरू आहे. आता महाविकास आघाडी आणि महायुती त्यांच्याकडून नेमका मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल, कोणाच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडू शकते, याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तसतशी महायुती आणि महाविकास आघाडीतील इच्छुक नेत्यांकडून मुख्यमंत्री पदासाठी दावा सांगण्याची जणू स्पर्धा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री पदाचे बाशिंग आपल्याच माथी बांधलं जावं असं त्यांना वाटत आहे. त्यासाठी त्यांचे समर्थक जोरदार फिल्डिंग लावून लॉबिंग करीत आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे नुकत्याच झालेल्या काँग्रेसच्या एका बैठकीत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हेच मुख्यमंत्री होतील अशी चर्चा बैठकीत झाल्याच्या बातम्या सगळीकडे आल्या. मात्र सध्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलाचा विचार केल्यास सध्या प्रामुख्यानं महायुती आणि महाविकास आघाडीचे असे मिळून सहा पक्ष स्पर्धेत आहे. यात महायुतीमध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस तर महाविकास आघाडीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे सहा प्रामुख्यानं यावेळी सत्तेच्या स्पर्धेत आहेत आणि अर्थातच मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतही. आता महाराष्ट्राचा राजकीय पट हा अलीकडच्या काळात फार वेगळ्या पद्धतीनं बदललेला आहे. म्हणजे लोकांनी ज्यांना बहुमतासाठी मतदान केले तोच पक्ष आणि तीच युती आघाडी सत्तेवर येईल असं अजिबात सांगता येत नाही. कारण निवडणुकीनंतर पक्षांनी जर का आपली भूमिका बदलली तर ज्यांनी अपेक्षा केलेली नव्हती ते सत्तेवर येतात. ज्यांच्या जागा जास्त असतात त्यांना विरोधात बसावं लागतं. याचं चांगलं आणि उत्तम उदाहरण दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या राज्यातच नव्हे तर देशानं बघितलं. कारण राज्यात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर सत्तेचा पट असा विलक्षण प्रकारे बदलेल, मी पुन्हा येईन म्हणणारे मागे पडतील आणि uddhav thakrey हे महाविकास आघाडीची स्थापना करून राज्याचे मुख्यमंत्री बनतील अशी बाकीच्यांनी तर सोडा, खुद त्यांनीही कल्पना केलेली नसेल. सध्या या प्रमुख सहा पक्षातील नेत्यांमध्ये मुख्यमंत्री पदाची जी स्पर्धा सुरू आहे ती पाहिल्यावर राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीनंतर एखादी कल्पनेपलीकडची युती किंवा आघाडी राज्यात सत्तेवर आली आणि अनपेक्षित व्यक्ती मुख्यमंत्री झाली तर आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही. कारण राज्यात आता कुठलाही पक्ष कुठल्याही पक्षासोबत हात मिळवणी करू शकतो हे uddhav thakrey यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी हात मिळवणी करून स्थापन केलेल्या महाविकास आघाडीनं सिद्ध केलं आहे. दुसरीकडे महायुतीचा विचार केला तर त्यातील मुख्य पक्ष असलेल्या भाजपाची मोठी कोंडी झाली आहे. शिवसेनेतील नाराजांना हाताशी धरून त्यांनी uddhav thakrey यांचं मुख्यमंत्रीपद आणि महाविकास आघाडीची सत्ता घालवली खरी, पण त्यांची सत्ता आली पण मुख्यमंत्रीपद गेलं अशी झाली आहे. त्यांना एक प्रकारे काळजावर दगड ठेवून एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद द्यावं लागलं. पण हा काळजावरचा दगड कधी उतरणार याची त्यांना चिंता आहे. कारण भाजपच्या नेत्यांना निदान आगामी विधानसभा निवडणुकीनंतर आपला मुख्यमंत्री व्हावं असं वाटत आहे, पण सहनही होत नाही आणि मोकळेपणानं बोलताही येत नाही अशी त्यांची अवस्था झाली आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत असं भाजपवाल्यांना वाटत असलं तरी स्वतः फडणवीसांना स्वतः तोडून पुढील विधानसभा निवडणूक ही eknath shinde यांच्याच नेतृत्वाखाली लढवण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. फडणवीस यांच्या दाव्याप्रमाणे शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली आणि महायुतीचा विजय झाला तर शिंदे हेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरतील, मग फडणवीसांचं काय होणार अशी भाजपाची कोंडी झालेली आहे. त्यात भरीस भर म्हणजे पुन्हा मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांना टार्गेट केलं आहे. त्यामुळं भाजपाचे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. उपमुख्यमंत्री आणि शरद पवारांचे पुतणे अजित पवार तर फेटा बांधून जोरदार बॅटिंग करीत आहे, पण भाजपा आणि शिंदेची शिवसेना त्यांना ते डोईजड झाल्याची स्थिती आहे. महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीला uddhav thakrey यांच्या शिवसेनेचं पारडं जड होतं, पण अलीकडे झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांचा स्ट्राईक रेट आणि जिंकून आलेल्या जागा वाढल्यामुळं ठाकरे गटाला आपोआप बॅकफुटला जावं लागणार आहे. पण हेच त्यांना मान्य करणे मुश्किल होऊन बसले आहे, कारण मुख्यमंत्री पदासाठी uddhav thakrey यांनी भाजपची साथ सोडून वेगळा मार्ग निवडला होता. त्यामुळं यावेळी विधानसभा निवडणुकीनंतर uddhav thakrey हे सरकार राज्यात येईल अशी जोरदार फिल्डिंग ठाकरे गटाचे प्रवक्ते sanjay raut लावत आहे. पुन्हा uddhav thakrey हेच मुख्यमंत्री व्हावेत असं त्यांना वाटत आहे, पण ही अपेक्षा करताना आता वेळ बदलली आहे याचा विचार करताना ते दिसत नाही. आता काँग्रेसची परिस्थिती सुधारली आहे. त्यांचे पंतप्रधानाचे उमेदवार राहुल गांधी लोकसभेत विरोधी पक्षनेते झाले आहेत. त्यामुळे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, नाना पटोले हे काँग्रेसचे मुख्यमंत्री होईल. तर दुसऱ्या बाजूला भावी महिला मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळे यांच्या नावाचे फलक बारामतीत झळकत आहे. नाना पटोले जोरदार तयारी करीत आहे. काँग्रेस आणि sharad pawar गट दोन्ही बाजूंनी जोर लावत असल्यामुळं uddhav thakrey गटाची अस्वस्थता वाढत आहे, कारण काँग्रेस आणि sharad pawar गट हे नैसर्गिक मित्रपक्ष आहेत. उद्या या दोन पक्षांना बहुमत मिळालं तर ते uddhav thakrey गटाला किती महत्त्व देतील? त्यामुळं sanjay raut हे uddhav thakrey यांच्या नावाचे जोरदार लॉबिंग करीत असले तरी आता परिस्थिती बदलली आहे. त्यामुळं मुख्यमंत्री कोण होणार हे सध्या गुपितच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण होईल राज्याचा मुख्यमंत्री? आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.